सो गाईस, आपण गाजरचा हलवा बनवतोय आणि मला लागलंय गाजर खिसताना ते लागलं, बट खूप छान होणार आहे गाजरचा हलवा आपला, कारण माझं रक्त निघालंय गाईस.
गाजराचा रंग चेंज झालेला आहे आणि हळूहळू आता ते कमी कमी होत जाईल, आकसत जाईल. तसं आपण त्याच्यात दूध वगैरे काय काय घालत जाऊ. ओके.
ओके. सो गाईस, आपण आता दूध ॲड करतोय. सो गाईज, आता तुम्ही पाहू शकता जे पाणी होतं मगाशी ते ऑलरेडी आटलंय. सो या पॉइंटला आपण साखर ॲड करणार आहोत. सो गाईस, आता तुम्ही पाहू शकता ते जे साखर ॲड केल्यानंतर पाणी जे सुटलं होतं ते ऑलमोस्ट ड्राय होत आलं आहे. सो या पॉईंटला आपल्याला दूध ॲड करायचं आहे. सो गाईस, आता आपण खवा ॲड करतोय.
गाईस, तुम्ही आता कन्सिस्टन्सी बघू शकताय त्याची कशी झाली आहे. येस, आपल्याला ह्याला अजून थोडं आटवायचं आहे. त्याला छान ग्लेज पण आलाय तुपाचा. वाव.
ओके, सो गाईज, आता तुम्ही पाहू शकता खूप असं थिक आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही त्याची. सो आपला गाजरचा हलवा रेडी झाला आहे. सो तुम्हीसुद्धा बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला गाजरचा हलवा आवडतो की नाही. सो गाईज, गाजरचा हलवा माझ्या घरातल्यांचा आणि माझा सगळ्यांचा फेवरेट आहे. Thank you.